नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं T P creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज काही जनरल नॉलेजचे महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागतो? करेक्ट उत्तर ऑप्शन सी तीनशे पासष्ट दिवस. पृथ्वीला सूर्याभोवती एक पूर्ण प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे तीनशे पासष्ट दिवस लागत असतात. यानंतरचा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आहेत, ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न, भारताचा राष्ट्रीय पक्षी काय आहे? तर यासाठी ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, ए हंस, बी मोर, सी कोकिळा आणि डी कबूतर. तर भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हा आहे, ऑप्शन क्रमांक बी. यानंतरचा प्रश्न, भारताचे राष्ट्रगीत काय आहे? तर यासाठी ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, ए जनगण मन, बी सारे जहाँ से अच्छा, सी भारत माता की जय, डी वंदे मातरम. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो जनगण मन, ऑप्शन क्रमांक ए. यानंतरचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर या प्रश्नासाठी ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए लाल बहादूर शास्त्री, ऑप्शन क्रमांक बी इंदिरा गांधी, ऑप्शन क्रमांक सी पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन क्रमांक डी अटल बिहारी वाजपेयी. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पंडित जवाहरलाल नेहरू. यानंतरचा प्रश्न, भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? तर यासाठी ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, A Ganga, B Yamuna, C Brahmaputra, D Godavari. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गंगा, ऑप्शन क्रमांक ए. गंगा नदीची लांबी सुमारे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर एवढी लांब आहे. यानंतरचा प्रश्न, भारताचे पहिले महिला पंतप्रधान कोण होत्या? तर यासाठी ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए प्रतिभा पाटील, बी सुषमा स्वराज, सी इंदिरा गांधी आणि डी ममता बॅनर्जी. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी इंदिरा गांधी. यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरात हाडांची संख्या किती असते?
तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, दोनशे सहा. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? तर ऑप्शन दिलेले आहेत अ मराठी, आ हिंदी, ई गुजराती, दुसरा ई कन्नड. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ मराठी. तर मित्रांनो, आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद.